मित्रांसोबत नापणे धबधबा येथे फिरण्यासाठी गेलेल्या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. विक्रम विठोबा नमसे, वयवर्ष 30, राहणार शेरपे भटवाडी असे या तरुणाचे नाव आहे. ही घटना शनिवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारात घडली. मयत विक्रम नमसे हा आपल्या 4 मित्रांसह गोठणा नदीवरील नापणे येथील धबधब्यावर फिरायला गेला होता. विक्रमचे मित्र सागर पांचाळ वयवर्ष 36, सचिन पांचाळ वयवर्ष 32, राहणार शेरपे, अक्षय सावंत वयवर्ष 28, साईल वयवर्ष 20 असे 5 जण नापणे धबधबा येथे एन्जॉय करण्यासाठी गेले होते. तिथे गेल्यानंतर त्याला पाण्यात आंघोळ करण्याचा मोह झाला. मित्रांसमवेत तो धबधब्याच्या वरच्या बाजूने आंघोळीसाठी पाण्यात उतरला, मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो पाण्यात बुडाला. त्याला पोहताही येत नव्हते. त्याच्या मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत तो मयत झाला.
सागर, काय सांगाल तुम्ही, ही जी घटना घडली आहे, तुम्ही एकत्र आला होता, काय कसा प्रकार झाला?
साहेब, आम्ही एन्जॉय म्हणजे काल आमच्याकडे जत्रा असते ना, एक काल म्हणजे एक टिपरी पौर्णिमेचा उत्सव असतो, त्या उत्सवाला आम्ही आलो होतो. हे दोघेजण मित्र आहेत आणि हा माझा सखा भाऊ. आणि सकाळी आज मी यांना धबधबा दाखवण्यासाठी आणलं होतं आणि तो पण सोबत आला होता. त्या घटने याच्यामध्ये प्रसंगामध्ये ती घटना घडली अचानक, आमच्या नकळत घडली. आमचं लक्ष नव्हतं, लक्ष असतं त्याला नक्कीच वाचला. भाव होता, माझ्या भावाप्रमाणे होता, नक्कीच त्याला वाचवलं असतं.
मुंबईला असतो का?
हो, आम्ही तिघे मुंबईला, हा इथे असतो. आम्ही एन्जॉय म्हणून हे मित्रांना गाव दाखवायला आणलं होतं मी. धबधबा आहे, वॉटरफॉल आहे, बारमाही असतो, ते दाखवायला आम्ही आणलेले इथे. आणि मी इथे केव्हा म्हणजे 4 वर्षांनी 2 वर्षांनी माझी एक फेरी असते. आज अचानक आज झालं.
तुमच्या कसं लक्षात आलं तो बुडलाय किंवा?
बुडला म्हणजे दोघं पोहायला गेले आणि त्याच्या एकाच्या पायाला लागला त्याला.
म्हणजे सुरुवातीला एकटाच गेला होता तो पाण्यात?
तो एकटाच गेला होता.
हां, आणि नंतर तो दिसेना म्हणून तुम्ही
दिसेना म्हणून काढायला गेले आणि प्लस वरती पण आलो आम्ही शोधायला त्याला, कुठे असेल काय असेल. हे पोहायला गेले, त्याने एकाच्या पायाला लागला, त्याने आणली साईडला, त्यांना प्रयत्न केले.
मयत विक्रम आपल्या आई वडिलांसमवेत शेरपे येथे राहत होता. आई वडील आजारी असतात. तो मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता, तर त्याचा एक भाऊ कामानिमित्त मुंबई येथे राहतो. घटनेची माहिती मिळताच वैभववाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल यांनी आपल्या सहकारी पोलीस कर्मचारी बिलपे, उद्धव सापळे, पोलीस महिला श्रीमती पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. ग्रामीण रुग्णालय वैभववाडी येथे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. नापणे धबधबा हा बारमाही वाहणारा धबधबा म्हणून सुप्रसिद्ध असून या धबधब्यावर वर्षभर पर्यटकांची वर्दळ सुरू असते. या धबधब्यावर यापूर्वीही अशा प्रकारे पोहण्यासाठी पाण्यात उतरलेल्या पर्यटकांचा पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. धबधब्यावर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाकडून उपाययोजना करणे आवश्यक आहे. तसेच आनंद लुटताना पर्यटकांनीही काळजी घेणे आवश्यक आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reports live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.